तर महाराष्ट्रातील माझ्या तमाम लाडक्या बहिणींचं मी सौरभ माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन खुशखबर. तर हा व्हिडिओ फक्त तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला एप्रिल हप्त्याची पूर्ण माहिती देणार आहे आणि एप्रिल हप्त्याबद्दल तुमच्या मनात जेही प्रश्न असतील त्यांचे सर्वांचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. बघा, एप्रिलच्या हप्त्यामध्ये आता खूप साऱ्या महिलांना तीन हजार रुपये ते पंचेचाळीसशे रुपये मिळणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की हे पंचेचाळीसशे रुपये आणि तीन हजार रुपये कसे आणि कुठले आणि कशाचे मिळत आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळून जातील. सोबतच एप्रिलचा दहावा हप्ता कोणत्या दिवशी मिळेल याची ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर बघा, महाराष्ट्र सरकारद्वारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्याची गरीब महिलांसाठी आर् गरीब महिलांची जे आर्थिक स्वतंत्र आहे त्यांची स्वतंत्रता, परिवारातील त्यांची स्थिती मजबूत करण्यासाठी आणि त्यांच्या पोषणमध्ये सुधार करण्याच्या उद्देशाने त्यांना प्रतिमहा पंधराशे रुपयाची मदत केली जाते. आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत नऊ हप्त्यांचा लाभ ज्या महिलांना देण्यात आलेला आहे आणि आता राज्य सरकार एप्रिल महिन्यात दहावा हप्ता जे आहे महिलांच्या बँक खात्यांमध्ये वितरण करणार आहे. माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्याच्या किस्तसाठी दोन कोटी एक्केचाळीस लाख विधवा, विवाहित, तलाकशुदा, परित्यक्त आणि निराश्रित सोबतच कुटुंबातील एक अविवाहित महिला पात्र असणार आहे, ज्यांना पंधराशे रुपयेची अर्थसहाय्य या महिन्यामध्ये दिलं जाणार आहे. लाडक्या बहिणीच्या सोबतच तीन हजार रुपये ते पंचेचाळीसशे रुपयेपर्यंतचा लाभसुद्धा या योजनेअंतर्गत आता दहाव्या हप्त्यामध्ये मिळू शकतो. तर ते माहिती घ्यायसाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, तेव्हाच तुम्हाला तीन हजार रुपये ते पंचेचाळीसशे रुपयापर्यंत मिळतील. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण नाही पाहिला तर तुम्हाला तेवढे पैसे मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता, ज्याला तुम्ही दहावी किस्त, दहावी इन्स्टॉलमेंटसुद्धा म्हणता. तर बघा, दहाव्या हप्त्यामध्ये दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना पंधराशे रुपयाचा लाभ दिले जातील. आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत राज्य सरकारद्वारे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे तब्बल नऊ हप्ते वितरित करण्यात करण्यात आलेले आहे आणि नऊ हप्त्यांमध्ये महिलांना तेरा हजार पाचशे रुपये मिळालेले आहे आणि आता दहावा हप्ता या एप्रिलच्या महिन्यामध्ये देण्यात येणार आहे. आत्ताच झालेल्या म्हणजे नुकताच जो अंतरिम बजेट झालेला आहे, ज्यामध्ये छत्तीसशे कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी आवंटित करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये राज्य सरकार आता एप्रिल महिन्यासाठी पस्तीसशे ते छत्तीसशे कोटी, हे बघा पस्तीसशे करोड रुपये ते छत्तीसशे करोड रुपयाचा बजेट जो निधी आहे तो महिला व बाल विकास विभागाला जे आहे ट्रान्सफर करू शकते, ज्या अंतर्गत महिलांना एप्रिल महिन्याची किस्त मिळेल. आणि ज्या महिलांचं बँक खातं आधार कार्डसोबत लिंक नाही आहे त्यांना लवकरच आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक करणं अनिवार्य आहे, नाहीतर त्यांना एप्रिल महिन्याची किस्त मात्र मिळणार नाही. हे गोष्ट मात्र लक्षात असू द्या, तुमचं आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही या पाच ते सहा पात्रता ज्या आहे या पात्रतांना जर महिला पूर्ण करत नसेल तर त्यांना आता योजनेचा दहावा हप्ता मिळणार नाही, ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. तर बघा त्या यो त्या ज्या पात्रता आहे त्या कोणत्या आहे? महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, महिलेचा परिवारात दुसरं चार चाकी वाहन नसावं, महिलेचा अर्ज योजनेच्या आधिकारिक वेबसाईटवर मंजूर असावा. ते कसं चेक करायचं आपण ऑलरेडी याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्ही ते तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर आहे की नाही हे चेक करायचं असेल तर माझा याच्या आधीचा व्हिडिओ चॅनलवर पाहून घ्या, तुम्हाला स्टेटस कसं चेक करायचं ते आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. लाभार्थी के परिवार की आय म्हणजे महिलेच्या परिवाराचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं, महिलेच्या परिवारातील सदस्य आयकरदाता म्हणजे टॅक्सपेयर नसावे, महिलेचं वय किमान एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्षपर्यंतचं असावं, त्याच्यापेक्षा जास्त नसलं नसावं. ठीक आहे. महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेत नसावी. या पात्रतांना महिलांना पूर्ण करायचं आहे तेव्हाच त्यांना एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता जो आहे मिळेल, ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. तर या महिलांना दहाव्या हप्त्यामध्ये मिळणार आहे तीन हजार रुपये. तर बघा, ज्या महिलांना आठवा आणि नववा हप्ता मिळाला नाही त्या महिलांसाठी खुशखबरी समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता जो एप्रिलमध्ये दिला जाणार आहे त्यामध्ये आठवा आणि नववा आठवा हप्ता किंवा नववा हप्त्यापासून ज्या महिला वंचित आहे, ज्यांना एप मार्च महिन्यामध्ये फक्त एकच हप्ता मिळाला, एकतर आठवा किंवा नववा, ज्या महिलांना मागच्या महिन्यात फक्त एकच हप्ता मिळाला त्या महिलांना आता या महिल एप्रिल महिन्यामध्ये तीन हजार रुपयापर्यंतचा लाभ मिळू शकतो. सोबतच खूप साऱ्या अशा महिला आहे, माझ्याच घरातील ज्या दोन चार माझ्या बहिणी वगैरे त्यांना जे आहे फेब्रुवारीमधला चा आठवा हप्ता होता आणि मार्चचा जो नववा हप्ता होता, हे दोन्हीही हप्ते त्यांना मिळालेले नाही आहे. अशा खूप साऱ्या महिला आहेत. तर या सर्व महिलांना आठवा, नववा सोबतच दहावा हप्ता एकसोबत मिळणार आहे, ज्यामध्ये महिलांना एकूण पंचेचाळीसशे रुपये मिळतील. पण त्यासाठी महिलेचं बँक खातं आधार कार्डसोबत लिंक असणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ते कुठून लिंक करायचं ते ऑलरेडी आपण आपल्या व्हिडिओवर सांगितलेलं आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला चॅनलवर मिळून जातील. या महिलांना नाही मिळणार आहे एप्रिल महिन्याचा हप्ता, तर का बरं? बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांच्या अर्जांची दोबारा म्हणजे दु दुसऱ्यांदा तपासणी करण्याचे निर्देश जानेवारी महिन्यात दिले गेले होते. त्यानंतर महिला व बालविकास विभागाने तीन करोडपेक्षा जास्त पात्र महिलांच्या अर्जाची तपासणी केली. तपासणीमध्ये खूप साऱ्या महिलांनी चुकीची माहिती आणि दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट्स, ज्याला तुम्ही कागदपत्र म्हणता, ते देऊन अर्ज केले होते. तर या महिलांचे अर्ज आता खारिज करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये आणि दिलेल्या माहितीनुसार तब्बल पाच लाख महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत वगळण्यात आलेला आहे आणि त्याचे आधिकारिक ट्विटरवर एक ट्विटसुद्धा महिला व बालविकास मंत्री अदितीताई सुनील तटकरे यांनी केलेला आहे. त्यानंतर मित्रो, ज्या महिला योजनेच्या पात्रतेला पूर्ण करणार नाही त्यांना आता एप्रिलचा हप्ता मिळणार नाही आणि जर महिलेचा फॉर्म योजनेच्या वेबसाईटवर डिसअप्रूव्ड किंवा रिजेक्टेड असेल तरीही त्यांना योजनेचा लाभ मात्र मिळणार नाही आहे. तर काही या प्रकारची ही अपडेट आलेली आहे. आणि हो, ज्या महिलांना मा-, वाटत आहे की एप्रिलचा हप्ता कधी मिळेल, तर बघा चोवीस एप्रिलपासून तीन टप्प्यांमध्ये चोवीस एप्रिलपासून तीन टप्प्यांमध्ये लाडक्या बहीण योजनेचा जो आहे दहावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. पहिला टप्पा चोवीस ते सत्तावीस एप्रिलपर्यंत राहील, ज्यामध्ये एक करोड महिलांना लाभ देण्यात येईल. त्यानंतर दुसरा टप्पा चालू होईल सत्तावीस एप्रिलला. सत्तावीस एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत दुसरा टप्पा चालेल, यामध्ये सुद्धा एक करोडपेक्षा जास्त महिलांना किंवा एक करोड महिलांना लाभान्वित केल्या जाईल. त्यानंतर तिसरा टप्पा पहि मार्चच्या पहिल्या हप्त्यापासून, अ, पहिल्या सप्ताह म्हणजे आठवडा, पहिल्या आठवड्यापर्यंत राहील, म्हणजे एक ते सात तारखेपर्यंत जे आहे मार्चच्या, अ, मार्च महिन्या, अ, सॉरी माफ करा, मार्च म्हणतोय, एप्रिल महिन्यानंतर मे महिन्याच्या पहिल्या हप्त्यांमध्ये, मार्च म्हणणं म-, चुकीचं माझं म्हणण्यात आलं त्याबद्दल मला माफ करा, मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महिलांना योजनेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या एक्केचाळीस लाख महिला राहील त्यांनासुद्धा लाभान्वित करण्यात येईल. कारण तुम्हाला जसं मी पहिले सांगितलं, दहाव्या हप्त्यासाठी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र आहे आणि एवढ्या महिलांना एकसोबत किस्त वितरण करणं हे शक्य नाही आहे. म्हणून पहिला हप्ता चोवीस तारखेला, दुसरा हप्ता सत्तावीस तारखेला आणि तिसरा हप्ता पुढील महिन्यात म्हणजे मे महिन्यात एक ते सात तारखेपर्यंत वितरित केला जाऊ शकतो.